निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
महाराष्ट्रामध्ये अपेक्षित असणारा महायुतीचा विजय आता निश्चित झालेला आहे. सव्वा दोनशेहून अधिक जागा महायुतीला मिळताना दिसत आहेत आणि kolhapur जिल्ह्यामध्ये मी नेहमी सांगत आलो होतो, गेले दोन महिने मी सांगत होतो, एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि दहा शून्य असा स्कोर होईल. महायुतीला दहा जागा, महाविकास आघाडीला शून्य जागा. तशीच परिस्थिती आज kolhapur जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला मिळते. दक्षिण मतदारसंघामध्ये अमल महाडिक यांनी आपण पाहिलं असेल, गेल्या महिन्याभरामध्ये प्रचारामध्ये विरोधकांनी प्रचाराची पातळी घसरून टीका केल्या, अनेक प्रकारे वेगवेगळे त्यांनी अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, पण या सगळ्याला kolhapurच्या जनतेनं, दक्षिणच्या जनतेनं विशेषतः भीक न घालता अमल महाडिकांना प्रचंड मताधिक्यानं निवडून दिलेला आहे. मी कोल्हापूरकरांचा आणि महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. दक्षिण मतदारसंघामध्ये विशेषतः आपण पाहिलं तर नेहमी पाहत आलेला आहे, satejpatil आणि त्यांचे बंधू संजय पाटील हे आपल्या काळ्या उद्योगातून मिळवलेले जे पैसे आहेत, भ्रष्टाचारातून मिळवलेले पैसे आहेत, डोनेशनच्या माध्यमातून मिळवलेले पैसे आहेत, हे सत्तेत खर्च करतात, त्यातून सत्ता मिळवतात आणि त्या सत्तेतून पैसे मिळवून पुन्हा त्याच्यातून राजकारण करतात. तर ही परंपरा आता kolhapur जिल्ह्यातून कायमची मोडून kolhapurच्या जनतेने टाकलेली आहे. दक्षिणमध्ये धनशक्ती एकीकडे त्यांची होती आणि जनशक्ती एकीकडे आपण पाहू शकता. अमल महाडिकांचा विजय हा जनशक्तीचा विजय आहे. अमल महाडिक हे अतिशय नम्र प्रवृत्तीचे व्यक्तिमत्व आहे. kolhapurच्या दक्षिणच्या लोकांनी त्यांना मान्यता दिलेली आहे आणि ऋतुराज पाटील आणि त्यांचे काका असणारे bantipatil यांनी या निवडणुकीमध्ये जे वर्तन केलेलं होतं, तुम्ही बघितलं असेल, मधुरिमा राजेंना विशेषतः त्यांनी ज्या भाषेमध्ये त्यांचा अपमान राजघराण्याचा केला होता, त्याच्यातून आपण पाहिलं की kolhapurची जनता प्रचंड त्यांच्यावर नाराज होती. गेल्या अनेक वर्ष सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये आहे, बंटी पाटलाच्या ताब्यामध्ये महापालिका आहे, चार aamdar त्यांचे आहेत, स्वतः ते मंत्री होते, पालकमंत्री होते, तरी सुद्धा kolhapurमध्ये ते काहीही करू शकले नाहीत. आणि म्हणून आजचा हा जो निकाल दिसतोय आपल्याला, तो त्यांच्या विरोधात असणारी जी चीड होती त्या चिडीचा मोबदला म्हणून लोकांनी महायुतीला इथं पसंती दिली असं माझं मत आहे.
खरं बघायला गेलं तर साहेब, कुठं ना कुठं तरी या निवडणुकीमध्ये तुम्हाला ट्रोल करायचा भरपूर प्रयत्न केला जात होता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हे बा, लोक हे नेहमी विकासाच्या पाठीशी उभे राहतात, लोकांना विकासाशी घेणं देणं असते, परंतु महाविकास आघाडीकडे विकासाचा कुठलाही मुद्दा नव्हता, कुठलाही अजेंडा नव्हता, कुठलाही फ्युचर प्लॅन किंवा मास्टर प्लॅन त्यांचा शहरासाठी आणि जिल्ह्यासाठी नव्हता. तरी त्यांनी यामध्ये अशा पद्धतीने काही चुकीची वक्तव्य पकडून त्यांनी त्यामध्ये भांडवल करून मताची भीक मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा उपयोग झाला नाही. माझ्यावर विनाकारण खरं म्हणजे त्यांनी महिलांच्या बाबतीत अपशब्द वापरले किंवा दादागिरी केली, अशा पद्धतीने ट्रोल केलं, परंतु महिलांनी त्याला भीक घातली नाही आणि त्यांचं वक्तव्य जे मधुरिमा राजेंना किंवा राजघराण्याबद्दल जे झालेलं होतं त्याचा मोबदला जनतेने दिला असं माझं मत.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.